नमो बुद्धाय. स्वागत आहे आपण सर्वांचा Sneha ilamkar यूट्यूब चॅनलमध्ये. आपण सर्वांनी गर्भसंस्कार हा शब्द नक्की ऐकलेला आहे आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धांनी गर्भसंस्कार कसं करायचं हे बघणार आहोत. आजकाल अनेक ठिकाणी गाणी ऐकवली जातात, मंत्रोच्चार केले जातात, काही ठिकाणी यज्ञ करतात, हवन करून गर्भसंस्कार घडवून आणतात. पण तुम्हाला माहिती आहे का, बौद्ध धर्मात असा कोणताही कर्मकांडावर आधारित गर्भसंस्कार विधी नाही. मग प्रश्न पडतो, बुद्ध धर्मातील माता आपला गर्भ कसा संस्कारित करत असेल? जेव्हा बौद्ध धर्मामध्ये गर्भसंस्कारावर आधारित असा कोणताही कर्मकांड नाही, तर बुद्ध धर्मातील ज्याही कोणत्या माता असतील ते आपल्या गर्भाला कशा प्रकारे संस्कारित करीत असणार? गर्भातील बाळावर कोणते संस्कार पडत असतील? गर्भसंस्काराचं अतिशय सुंदर गूढ आणि सत्य काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. एका गावात एक गर्भवती माता होती. तिला शेजारच्या लोकांनी सांगितले, तू इतकी विधी कर, इतके मंत्र जप, हा उपवास कर, ह्या मंदिरात जा, ह्या देवळाला पूज, जर तू हे सगळं केलं तर तुझे अपत्य महान होईल. पण त्या मातेने एका भिक्खूला विचारलं. ती विचारते, भंते, माझ्या गर्भाला उत्तम संस्कार द्यायचे असतील तर मला काय करायला हवं? भिक्खू तिला सांगतात, माते, तू काहीही कर्मकांड करू नकोस. तुझं शांत मन, करुणामय हृदय आणि शीलाचं पालन हेच तुझ्या गर्भाला सर्वात मोठा संस्कार घडेल. तर कोणत्याही प्रकारचा कर्मकांड करायची तुला आवश्यकता नाही आहे. सर्वप्रथम आपलं मन प्रमुख आहे. भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलं आहे, मन सर्वश्रेष्ठ आहे. मनावरच सगळ्या गोष्टी आधारित असतात. आपण जसं विचार करतो आपण तसे बनत जातो. चांगला विचार केला तर आपण सुखी राहतो, वाईट विचार केला तर आपण दुखी बनत जातो. तर सर्वात आधी आपल्याला आपल्या मनाला शांत करायची आवश्यकता आहे. म्हणून भंते तिला सांगतात, तू तुझं मन शांत ठेव आणि तुझ्या हृदयामध्ये करुणा असू दे, कुणाच्याही प्रती दया करुणा असू दे आणि प्रमुख म्हणजे शीलाचं पालन कर. पाच शीलाचं रोज तू पालन कर, हेच तुझ्या गर्भासाठी सर्वात मोठा संस्कार ठरणार. हेच बुद्ध धर्माचे वैशिष्ट्य आहे. मंत्रोच्चार, यज्ञ, हवन नाही. बुद्ध धर्मामध्ये काय महत्वाचं आहे तर आपलं शांत मन, करुणामय हृदय आणि शीलाचं पालन. जर तू हे सगळं पालन केलं तर आईच्या आचरण आणि मनोवृत्ती हाच खरा गर्भसंस्कार आहे.
आई कशा प्रकारचे आचरण ठेवत आहे आणि आपली मनोवृत्ती कशी ठेवत आहे, हेच खूप मोठा गर्भसंस्कार आहे. बुद्धांनी स्पष्ट सांगितले होते की गर्भधारणा घडते ती तीन गोष्टीवर. तीन गोष्टी कोणत्या कोणत्या? पहिला, माता पित्याचा संयोग. दुसरा, आई योग्य काळात असणे आणि तिसरा, गंबद्ध म्हणजेच पूर्वजन्मातील चेतना त्या गर्भात प्रवेश करणे, म्हणजेच बालक पूर्वजन्मीचे कर्म घेऊन येते. पण तरीही आई वडिलांचा वर्तमान काळातील आचरण, त्यांच्या भावना आणि त्यांच्या घरातील वातावरण ह्याच्या खोलवर परिणाम गर्भातील जीवावर होतो. आपल्या घरामध्ये आई वडिलांचं जे वर्तमान काळामध्ये आचरण असते, आईनी आणि वडिलांनी दोघांनीही शांत चित्ताने करुणामय हृदय ठेवून पंचशिलाचं पालन करून आपल्या जीवनामध्ये आचरण करायला पाहिजे. आपल्या भावना शुद्ध ठेवायला पाहिजे आणि घरातील वातावरण शांत ठेवायला पाहिजे. ह्याचाच खूप मोठा परिणाम गर्भातील जीवावर होतो. नाहीतर एखादी आई गर्भवती असेल पण ती नुसती चिडचिड करत असेल, तिच्या घरचं वातावरण व्यवस्थित नसेल, पती पत्नी नुसतं वाद घालत असतील, तर तेच संस्कार त्या बाळावर पडतात आणि तो बाळ सुद्धा मग चिडचिडा होतो, शांत होतो का? नाही. तर त्यासाठी आपल्याला शांत राहायचं आहे, करुणामय राहायचं आहे आणि शिलाचं पालन करायचं आहे, तर बाळ सुद्धा तसाच होणार. आपण सर्वांना तर माहितीच आहे की सिद्धार्थ गौतम यांचा जन्म महाराणी महामाया देवीच्या गर्भातून झाला. महामाया जेव्हा बुद्धांच्या गर्भाला धारण करत होत्या तेव्हा त्यांचं जीवन विलक्षण होतं. त्या प्रत्येक क्षणी शांत, प्रसन्न आणि शीलमय राहायच्या. जेव्हा त्यांनी गर्भधारण केला तर त्यांनी आपला प्रत्येक क्षण शांत, शीलमय आणि प्रसन्न राहून बितवला. त्यांच्या मनात नेहमी दुसऱ्यांच्या प्रती करुणा, दया आणि आनंद असायचा. त्यांना कधीही कटू शब्द उच्चारले नाही. कुणाचंही मन दुखेल, कुणालाही वाईट शब्द त्यांनी उच्चारून बोलले नाही. नाहीतर कसं असते, आपल्याला कुणी दोन शब्द बोललं तर आपल्याला सहन होत नाही आणि आपण सुद्धा प्रतिउत्तर देत असतो. त्यांनी आपल्या जीवनामध्ये कधीही असत्य बोलले नाही, नेहमी त्यांनी सत्यच बोलले आणि त्यांच्या हृदयामध्ये नेहमी एकच भावना असायची. ती भावना कोणती? तर सर्व प्राणी सुखी होत, सर्वांचा कल्याण हो. म्हणून सिद्धार्थांच्या गर्भजीवनही तेजोमय होता. त्यांच्या प्रत्येक भावनेत करुणा होती आणि प्रत्येक विचारात शांती होती. हेच आपल्याला दाखवते की आईचे आचरण म्हणजेच गर्भाचा संस्कार असते. आई जसं आचरण करते तसंच तो गर्भाला संस्कार मिळते. जातक ग्रंथातील अशी एक कथा येते एक माता आपल्या गर्भावस्थेत नेहमी धम्मपाठ ऐकत असते. ती नेहमी पंचशील पाळायची, सत्य बोलायची आणि हिंसा टाळायची. तिचं बालक मोठं झाल्यावर त्याला धम्माबद्दल अपार श्रद्धा निर्माण झाली. जेव्हा तो बालक मोठा झाला तर त्याची धम्माबद्दल अपार श्रद्धा निर्माण झाली. लोक म्हणत, हे बालक इतकं सद्गुणी का बरं आहे? तेव्हा आई म्हणायची, हे त्याला मी शिकवलं नाही, पण माझ्या गर्भकाळात मी जे जगले तेच त्याच्यात उमटलं. तर अशा प्रकारे बौद्ध धर्मात हा अनुभव पुन्हा पुन्हा सांगितला जातो. जशी आई असते तसंच मूल असतं. आज आपल्याला जर बौद्ध दृष्टिकोनातून गर्भसंस्कार करायचा असेल तर त्यासाठी रोज त्रिशरण पंचशील घ्या, जातक, धम्मपद, बुद्ध आणि त्यांचं धम्म वाचा किंवा ऐका, जास्तीत जास्त वेळ ध्यान करा आणि सर्व प्राणी सुखी होत अशी मैत्री भावना आपल्यामध्ये ठेवा. सात्विक आहार घ्या, अहिंसामय जीवनशैली ठेवा आणि राग, मत्सर, द्वेष हे सगळं टाळून आनंदी प्रसन्न मनस्थितीत राहा. हेच खरे बौद्ध गर्भसंस्कार आहेत. बौद्ध धर्मात वैदिक परंपरेप्रमाणे यज्ञ, हवन, मंत्रोच्चार यावर आधारित संस्कार नाहीत. पण याही पेक्षा श्रेष्ठ अशी एक गोष्ट आहे, ते म्हणजे धम्माचं पालन. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. ह्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचा आपल्याला पैसा खर्च करायची गरज आहे का? नाही. परंतु लोकांना हेच खूप कठीण वाटतं. पण आपल्याला काय करायचं आहे? धम्माचं पालन करणे आवश्यक आहे. आई जर शीलमय, करुणामय आणि प्रसन्न जीवन जगली तर तिच्या गर्भातील बालक आपोआपच संस्कारित होतो. म्हणूनच बौद्ध धर्म म्हणतो, खरा गर्भसंस्कार म्हणजे धम्म संस्कार. म्हणून ज्याही कोणी गर्भवती आई असतील त्यांना धम्माला जगायचे आहे आणि धम्म आचरणात आणायचा आहे. पंचशील पालन करायचं आहे, आपल्या हृदयामध्ये करुणा ठेवायची आहे आणि शीलमय जीवन जगायचं आहे, शांत मन ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं बौद्ध धर्मातील गर्भसंस्कार म्हणजे काय आणि गर्भसंस्कार कसा करायला हवा. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.